दिवाळी आली, दिवाळी आली, दिन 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 दिवाळी आली. दिवाळी आली, दिवाळी आली, दिन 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 दिवाळी आली. बाळू आणि आईने फराळ केला, फराळ केला, फराळ केला. बाळू आणि आईने फराळ केला, फराळ केला, फराळ केला. भाजणीची चकली केली रे, पोह्याचा चिवडा केला रे, लाडूचा घमघमाट सुटला रे, कुडुम कुडुम कडबोळी केली रे. बाळू आणि बाबा बाजारात गेले, बाजारात गेले, बाजारात गेले. बाळू आणि बाबा बाजारात गेले, बाजारात गेले, बाजारात गेले. आकाशकंदील आणला रे, नवीन ड्रेस घेतला रे, मातीच्या पणत्या घेतल्या रे, दिव्यांच्या माळा आणल्या रे. बाळू आणि आजोबा कुंभारवाड्यात गेले, कुंभारवाड्यात गेले, कुंभारवाड्यात गेले. बाळू आणि आजोबा कुंभारवाड्यात गेले, कुंभारवाड्यात गेले, कुंभारवाड्यात गेले. छान छान किल्ला घेतला रे, शिवरायांचा पुतळा आणला रे, किल्ल्यासाठी मावळे आणले रे, किल्ल्यावर भगवा रोवला रे. बाळू आणि आजी लवकर उठले, लवकर उठले, लवकर उठले. बाळू आणि आजी लवकर उठले, लवकर उठले, लवकर उठले. आजीने रांगोळी काढली रे, रांगोळीत रंग भरले रे, फुलांची रांगोळी काढली रे, दिव्यांची सजावट केली रे. दिवाळी आली, दिवाळी आली, दिन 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 दिवाळी आली. दिवाळी आली, दिवाळी आली, दिन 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 दिवाळी आली.